श्री स्वामी समर्थ. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. यंदा वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीसला आहे. महिला वडाची पूजा करतात. यामागे भाव असतो तो जन्मोजन्मी मला हाच पती मिळावा. या दिवशी सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. यामुळे या दिवशी वडाची पूजा केली जाते. वटवृक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वडाला पवित्र वृक्ष म्हणूनही ओळखले जाते. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि शंकरांचा वास आहे. महिला आपलं सौभाग्य आणि वैवाहिक जीवनासाठी वटपौर्णिमेची पूजा करत असतात. या दिवशी सर्व महिला एकत्र येऊन वडाची पूजा करतात. त्याचप्रमाणे वटसावित्रीची ओटी भरतात आणि एकमेकींना वाणसुद्धा देतात. अशा या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीवरून आपल्याला एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. सौभाग्यवती स्त्रियांसाठी वटपौर्णिमेचा दिवस हा अत्यंत खास असतो. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करून एकमेकींना वाण दिले जाते, उपवास केला जातो. सात जन्म हाच पती मिळावा म्हणून प्रार्थना केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने पतीला दीर्घायुष्य मिळते आणि पतीच्या सर्व अडचणी दूर होतात. वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती सत्यवान याला मृत्यूची देवता यमराजाने जीवनदान दिले होते. वटपौर्णिमेचा दिवस हा अत्यंत खास दिवस मानलेला आहे. आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी यासाठी या दिवशी उपवास केला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला पतीवरून सुद्धा एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. चुकूनही या दिवशी काळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची साडी नेसायची नाही. आपल्याला शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे वस्त्र म्हणजे पिवळ्या रंगाची साडी आपल्याला परिधान करायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या घरातील देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे, तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर पतीचे औक्षण करायचे आहे. पतीचे औक्षण करताना चुकूनही पतीला खुर्चीवरती किंवा सोफ्यावरती बसवून हे औक्षण करायचे नाही, तर आपल्याला पाटावरती बसवून पतीचे औक्षण करायचे आहे. यानंतर आपल्याला शुभमुहूर्तामध्ये वडाच्या झाडाची पूजासुद्धा करायची आहे आणि यानंतर उपवास सोडायचा आहे. आणि संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या पतीवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. बऱ्याच वेळेला आपल्या पतीच्या जीवनामध्ये काही ना काही समस्या असतात. कधी कधी या अडचणी शारीरिक असतात, कधी त्या मानसिक असतात, तर कधी आर्थिकसुद्धा असू शकतात. आपला पती जो आहे तर आपल्या घरातील तो कर्ता असतो, आपल्या घरासाठी तो राबत असतो. त्याचप्रमाणे आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी अनेक आव्हानांचा सामना तो करत असतो. त्यामुळे त्याच्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, तर त्या नष्ट होण्यासाठी आपल्याला ही वस्तू आपल्या पतीवरून ओवाळून टाकायची आहे. कधीकधी आपल्या पतीला काही समस्यांचा सामना करावा लागत असतो. बऱ्याच वेळेला जर आपल्या पतीचा व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये हवा तसा फायदा मिळत नाही किंवा व्यवसायामध्ये वाढ होत नाही. नोकरी असेल तर नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा नोकरी मनासारखी नसते. अशा वेळेला सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. काय करायचं आहे तर तिन्ही सांजेची वेळ म्हणजे संध्याकाळची साडेसहा ते साडेसात ही जी वेळ आहे या वेळेमध्ये आपल्याला शक्यतो हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्या अगोदर आपल्याला तुळशी मातेजवळ दिवा लावायचा आहे. वटपौर्णिमेचा जो दिवस आहे तर हा दिवस ज्याप्रमाणे अखंड सौभाग्यासाठी खास आहे त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा दिवस महत्त्वाचा मानलेला आहे. कारण पौर्णिमा तिथी जी आहे तर ती लक्ष्मी मातेला समर्पित आहे. त्यामुळे तुळशीजवळ दिवा लावायचा. या दिव्यामध्ये आपल्याला दोन फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत आणि त्या दिव्याची वात उत्तरेला करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये सुद्धा आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. देवघरातील दिव्याची वात सुद्धा उत्तरेला करायची आहे, कारण उत्तर ही कुबेरांची दिशा आहे. आणि या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन फूल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत. श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या पतीच्या जीवनातील ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, पैशासंबंधीच्या समस्या आहेत त्या नष्ट व्हाव्यात म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे देवघरात आणि तुळशी मातेजवळ आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. आणि यानंतर आपल्याला आपल्या पतीला एका पाटावरती पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे. चुकूनही तोंड दक्षिण दिशेला किंवा उत्तर दिशेला करायचं नाही, तर पूर्व दिशेला तोंड करायचं आहे. यानंतर आपल्याला मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना ते अखंड असावेत, तुटलेले, किडलेले किंवा फुटलेले असे तांदूळ घ्यायचे नाहीत. तर आपल्याला तांदूळ हे अखंड घ्यायचे आहेत, तांदूळ हे नवीनच घ्यायचे आहेत. तसेच आपण जेव्हा हा उपाय करतो त्यावेळेला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करायचे नाहीत. आपणही काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत. त्याचप्रमाणे आपल्या पतीनेही काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. यानंतर आपल्याला हे जे आपण तांदूळ घेतलेले आहेत तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि पतीच्या डोक्यापासून पायापर्यंत असं आपल्याला सात वेळा ओवाळून घ्यायचं आहे. सात वेळेला शक्य नसेल तर किमान आपण तीन वेळेला किंवा पाच वेळेला ओवाळून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि हे सर्व करताना आपल्याला अजिबात बोलायचं नाही. काहीही न बोलता आपल्याला हे तांदूळ आपल्या पतीवरून ओवाळून घ्यायचे आहेत. त्यानंतर घराच्या थोडंसं दूर आपल्याला जायचं आहे आणि हे तांदूळ टाकायचे आहेत. परंतु हे तांदूळ टाकताना कोणाच्याही अंगावरती पडणार नाहीत किंवा ज्या ठिकाणी खूप लोकांची ये जा असते तर अशा ठिकाणी सुद्धा टाकायचे नाहीत. यावरती कोणाचाही पाय पडता कामा नये, कोणाच्याही अंगणामध्ये हे तांदूळ पडणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे दूर जाऊन एखाद्या झाडाच्या मुळाशी आपण हे तांदूळ ठेवू शकतो, कारण ज्या वेळेला आपण हे तांदूळ आपल्या पतीवरून ओवाळून घेत असतो त्यावेळेला पतीमधील जी काही नकारात्मकता आहे, जी काही इडापिडा आहे ती या तांदळामध्ये कॅप्चर होते. त्यामुळे या निगेटिव्हिटीचा इतर कोणत्याही व्यक्तीला त्रास होणार नाही. म्हणून आपल्याला हे तांदूळ अशा ठिकाणी नेऊन टाकायचे आहेत की ज्या ठिकाणी कोणाचाही पाय पडणार नाही.
किंवा कोणालाही त्याचा त्रास होणार नाही. यामुळे आपला पतीला जर नजरदोष असेल तर तो सुद्धा नष्ट होतो. त्याचप्रमाणे पतीच्या जीवनामध्ये जर काही वाईट गोष्टी घडत असतील तर ह्या गोष्टी घडणेसुद्धा बंद होते. बऱ्याच वेळेला जी काही नकारात्मकता आहे तर ती वाढलेली असते, यामुळे वाईट गोष्टी घडू लागतात. आणि जेव्हा आपण अशी वस्तू ओवाळून बाहेर नेऊन टाकतो त्यावेळेला ती नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. जर आपल्याला पिरियड असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर मात्र हा उपाय करता येणार नाही. आणि जेव्हा आपण हे तांदूळ बाहेर नेऊन टाकतो, परत घरी येतो, त्यावेळेला आपल्याला हातपाय धुवून घरामध्ये जायचं आहे. उपाय करण्या अगोदरच आपल्याला घराच्या बाहेर एका भांड्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. अत्यंत साधा सोपा असा उपाय आहे, कारण वटपौर्णिमा हा सणच आपण आपल्या पतीसाठी साजरा करत असतो, आपण आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करत असतो, हे व्रत करत असतो. त्यामुळे पतीच्या जीवनातील अडचणी नष्ट होण्यासाठीच आपल्याला पतीवरून ही वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे आपल्या पतीची प्रगती होईल आणि पतीची प्रगती झाली की आपोआपच आपल्या घराची सुद्धा प्रगती होईल.